नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर गणपती बाप्पा मोरया. आमच्या प्रवासाला सुरुवात झाली.
यात्रा
यात्रा वगैरे सगळं झालं. तीन दिवसाची यात्रा छान पार पडली आणि मी चालले आहे रायगडला. माझ्या सासरवरून रायगडला चालले आहे. आम्ही इकडे जॉबला असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. माझ्या ननंदबाई आणि त्यांचे मिस्टर, माझे आमचे भाऊ, ते आम्हाला सोडवायला आले आहेत इकडे रायगडला. कारण आता पाच महिने सुट्टी नाही, त्यामुळे धान्य वगैरे भरपूर काय काय न्यायचं होतं, त्यामुळे फोर व्हीलर केली आहे. नंतर आम्ही इथे घाटामध्ये थांबलो होतो कॉर्नरला. जाता जाता तर तिथे खूपच सारे माकडं वगैरे होते ना. अनुला मंकी तर खूप जास्त आवडतं, मग काय ती खूपच एन्जॉय करत होती. तुम्ही तर पुढे पाहू शकता. आणि मला तर भयंकर भीती वाटते, कारण एका ठिकाणी आम्ही गेलो होतो, तिथे माकडांनी माझी पिशवी घेतली होती आणि मला ते हाताला असं खाजवलं पण होतं त्याने. त्यामुळे तेव्हापासून मला भीती वाटते. मी लांबच होते, लांबूनच शूट करत होते. अनुचे पप्पा अनुला कडव बसवून तिला माकड दाखवत होते. नंतर आमच्या ताई वगैरे गाडीच्या बाहेर आले, मग आम्ही सगळ्यांनी छान फोटोज व्हिडिओज काढले. इथे जाताना एक पिकनिक स्पॉट सारखंच झालं, छान मस्त एन्जॉय केलं आम्ही इथं. इथूनच जवळच आहे रायगड, त्यामुळे मग जाताना थोडा वेळ थांबलो होतं. नंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात.
झाली.
घाट ओलांडला की लगेचच आमचंच घर आहे, त्यामुळे मग काय आता झालोच आहे आम्ही आमच्या घरी. घाटामध्ये भरपूर सारे उलट्या वगैरे होते, त्यामुळे आम्ही निवांत झोपून घेतलं. आणि घरी येऊच तर आम्हाला एकच टेन्शन की घर कसं झालं आहे, घर कसं झालंय. सगळं सामान गाडीतून बाहेर काढलं आणि घरामध्ये डायरेक्ट फ्लॅटमध्ये आणलं. आणि एक अशी फ्लॅटची काही अवस्था झाली होती, जास्त काही खराब नव्हती झाली, कारण वीसच दिवस आम्ही गावाला गेलो होतो. नंतर आम्ही पहिल्यांदा नाश्ता केला आणि नंतर आम्ही सुरुवात केली साफसफाईला.
साफ
जेवण तर काही आम्ही हॉटेललाच येता येता केलं होतं, ते तर ते पण शूट करायचं राहून गेलं. नंतर दूध वगैरे आणलं होतं, पिशवीतलं दूध आणलं होतं. उद्यापासून दूधवाले भैया येतील. आणि अनुचं यात्रेतून काय काय आणलं ना ते सगळं काढायचं आणि ट्राय करायचं चालू होतं. अजून जमत तर काही नाही त्यातलं, पण यात्रेमध्ये हे घ्यायचं त्या घ्यायचं. कालच्या दिवशी तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये, यात्रेच्या व्लॉगमध्ये तुम्ही तर पाहिलंच असेल की किती एन्जॉय केलं तिने आणि किती सारं घेतलं. हे सगळं फ्रीजवरचं घेत दिसतं नाही, हे सगळं तिने घेतलं आहे, भांडून भांडून घेतलं. हे डॉक्टरचं किट वगैरे तिला मावशीने घेतलं आहे, ते पण खेळत होती. आणि माझ्याजवळ पैसे देत होतं की तुम्ही माझ्याकडे चेक करायला या म्हणून, डॉक्टर आता डॉक्टर व्हायचे म्हणे.
सकाळी
आम्ही सातला निघलो होतो आणि आम्ही तीन वाजता इथे रायगडमध्ये पोहोचलो, महाडमध्ये पोहोचलो. नंतर मग दोन तास आम्ही ना सगळं हॉल आणि रूम आवरून घेतली. नंतर किचनचं आवरणं हे माझ्याकडे होतं, कारण किचनमध्ये मी कायम असते, त्यामुळे किचन हे संध्याकाळी मला आवरायचं होतं. मी काही संध्याकाळी आवरलंच नाही, दुसऱ्या दिवशी आवरलं. तर गावावरून बोरं आणलं होते, मग सकाळ सकाळी इथे बोरं, मग दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. सकाळ सकाळी इथे बोरं एन्जॉय केले. आणि किचनमध्ये पसारा बघताय तुम्ही, असंच ठेवून मी झोपले होते. सगळ्या बरण्या वगैरे सगळं मला घासून काढायचं आहे. पूर्ण फ्रीज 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 तर काही मी जातानाच डीप क्लीन केलं होतं, त्यामुळे फक्त पुसून घ्यायचं आहे. आणि बाकी भांडी वगैरे सगळं मला क्लीन करायचं होतं आजच्या दिवशी. आजच्या दिवसात मला पूर्ण किचन हा क्लीन करायचा होता. एक दिवस होता माझ्याकडे, दुसऱ्या दिवशीपासून काही शाळा वगैरे सुरू होती, त्यामुळे काय क्लिनिंगला वेळच नाही भेटणार. बाकी काही डेली रुटीन चालू होईना, अनुचं स्कूल चालू होईन, त्यामुळे मी रविवारच्या दिवशी, त्यामुळे आम्ही दोन दिवस आधी आलो, कारण एक दिवस प्रवासाला लागतो, दुसरा दिवस पूर्ण क्लिनिंगला लागतो आणि तिसऱ्या दिवशी शाळा चालू होते, त्यामुळे मग दोन दिवस आधी चालू.
प्रवास
आणि बोरं काही किडकी होती, काही चांगली होती, त्यामुळे मग बोरं छान इथे एन्जॉय करत होते सकाळ सकाळ. मी खूपच आवडतात बोरं आणि ह्या सीझनमध्येच जोपर्यंत सीझन आहे ना तोपर्यंत बोरं खाऊन घेतली पाहिजे. इकडे रायगडला कोकण भाग आहे, त्यामुळे बोरं वगैरे काही नसतं, काळी महिना वगैरे असते, त्यामुळे मग बोरं इकडे भेटतच नाही, त्यामुळे खूप मनसोक्त आज बोरं खाऊन घेतली. आणि नंतर किचनचं तुम्हाला दाबू बघू शकता. आणि सगळं पसारा राडा चालूच होता. मग मला सगळं फ्रीज आणि सगळं किचन हे मला डीप क्लीन करायचं होतं. मग डब्यामध्ये काय काय आहे ते पहिल्यांदा पाहिलं आणि इतका वेळ लागला ना मला, पूर्ण दिवस लागला हे क्लीन करायला. तुम्हाला पूर्ण दिवसाचं अगदी एका बारा मिनिटामध्ये तुम्हाला मी दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काय काय केले तुम्हाला मी दाखवते. गावावरून आल्याच्या नंतर कसं असते, गावाला जायच्या आधी दोन दिवस आणि गावावरून आल्याच्या नंतर दोन दिवस हे पूर्ण क्लिनिंगमध्येच जातात. गावाला जायच्या आधी पण पूर्ण क्लीन करून जावं लागतं. गावावरून चिवडा वगैरे मम्मीने खूप काही काही दिलं होतं दिवाळी, मग ते काही खात खात निवांत चालू होतं माझं करणं काम.
ग्रोस
ग्रोसरी वगैरे सगळं संपलं होतं, त्यामुळे मग माझे मिस्टर ग्रोसरी वगैरे आणायला गेले होते. मग ते पण पसारा आल्याच्या नंतर आहे, कारण बरण्यांमध्ये वगैरे सगळं भरून ठेवणं आणि गावावरनं पिठं वगैरे खूप सारे दळून आणलं आहेत, एक महिना पुरण असं एवढं दळून आणलं आहे. आणि मग तेच माझं डब्यांमध्ये का चालू आहे.
भरणं
मी पूर्ण गव्हाचं, ज्वारीचं आणि बाजरीचं हे तिन्ही पण पिठं दळून आणले आहेत. गव्हाचं थोडं जास्त दिवस टिकतं त्यामुळे ते जास्त आणलं आहे. बाजरी दोन आठवड्याची आणली आहे आणि ज्वारी फक्त एकाच आठवड्याची आणली आहे. असं तीन मी पिठं आणले आहे. तर धान्य वगैरे पण आणलं आहे पाच महिने पुरतीन एवढं, कारण आता पाच महिने अजिबात सुट्टी नाही आहे. पाच महिन्यानंतरच आम्ही यात्रेला, माझ्या माहेरच्या यात्रेला जाऊ. आणि बाकीचं राहिलेलं पीठ आता हे थोडंसं आठवडाभर जाईन एवढं आहे, बाकीचं हे दोन आठवडे जाईन, म्हणजे तीन आठवड्याचं असं पीठ आणलं होतं.
मी
बाकीचे डबे वगैरे सगळे मी घासून गेले होते. आता फक्त ओल्या कापडाने पुसले, थोड्या वेळ ठेवले त्याला सुकायला आणि थोडं सगळे पीठ वगैरे सगळे मग आता मी इथं हे केले आहेत. हे ज्वारीचं पीठ आहे, खूप थोडं आहे, कारण ज्वारीची भाकरी दोन चार दिवसानंतर अजिबात होत होत नाही. गावाला कसं तिथंच आमचीच गिरण म्हणल्याच्या नंतर आम्ही चार चार दिवसाला ज्वारीचं पीठ हे दळतोच. जर कोणाला भाकरी खायची असेल तर आमच्या इथं खूपच फरमाईश असते, एकाला ज्वारी आवडत नाही, एकाला बाजरी आवडत नाही, एकाला तांदूळ सॉरी गहू आवडत नाही, त्यामुळे मग सगळ्यांसाठी वेगवेगळे दळावं लागतं. त्यामुळे मग सगळे पीठ आम्ही ना म्हणजे ऑन the spot एका एका टायमाला असं दळून घेतो. आणि हे आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ थोडंसं जास्तच आणलं होतं, कारण मग ते जास्त दिवस राहतं. गव्हाचं पीठ महिनाभर पण काही होत नाही गव्हाच्या पिठाला. बाकीचं मग पीठ त्याची भाकरी वगैरे होत नाही एका आठवड्याच्या नंतर, त्यामुळे मग ते थोडं थोडंच आणलं होतं. चला म्हणलं मग इथालची इथं आपण दळून घेऊया. इथं पण खूप असतंय दळायला, खूप लांब जावं लागतं मग तिथून आणायचं. त्यामुळे मी ना गाडी होती मोठी, मग मोठी गाडी धान्य वगैरे काही एवढं जास्त नसते, त्यामुळे मग दळून आणलं की मग सगळं कसं म्हणजे एक दोन आठवडे तरी काही अजिबात टेन्शन नाही राहत की आपल्याला पिठं दळायचेत वगैरे. मग तांदूळ वगैरे होतं, मग ते किती आहे काय बघत होते आणि मग विकतचं तांदूळ आणायचं होतं, त्यामुळे मग सगळं काय काय आहे ना माझ्याकडे ते सगळं पाहत होते आणि लिहून ठेवत होते की बाबा हे आणायचं हे आणायचं ग्रोसरीमध्ये. आणि अनुची यात्रेवरून आणलेली खेळणी तिला एक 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 काढून तिला पूर्ण पसारा करायचा होता, पूर्ण खेळायचं होतं. गावावरून आलं की झाडांना पहिलं पाहिलं, झाडं चांगली होती, वरती ठेवली होती. मग बाकीच्या सगळ्यांनी पाणी घातलं मॅडमनी वगैरे आमच्या. आणि हे काळे पिशवीतलं दिसते ना, मग त्यामध्ये मी ना सगळे झाडं म्हणजे तिकडे गावाकडचे होते ते सगळे एकात आणली होती. मग हे आता मी कुंड्यांमध्ये लावणार आहे आणि एक्स्ट्राची एकही कुंडी करणार नाही, कारण गावाला गेल्याच्यानंतर खूपच त्रास होतो पाणी वगैरे वगैरे घालायला बाकीच्यांना, त्यामुळे मी ना एवढ्याच कुंड्या ठेवणार आहे.
पाच
हे लाजाळू वगैरे, नागिनीचं पान, तुळशीचं आणि ॲलोवेरा जेल वगैरे, ॲलोवेरा जेलचं झाड वगैरे आणलं होतं, सॉरी ॲलोवेरा वगैरे आणलं होतं. तर मला ना खूप दिवसानंतर असं व्हॉइस ओव्हर करत आहे ना, त्यामुळे थोडंसं हे होत आहे. नंतर मी ना झाडं सगळे लावून घ्यायला लागले आहे. नंतर संध्याकाळच्या वेळेस लावायची झाडं कधी पण, कारण दिवसभर खूप ऊन असतं, मग ते झाडं म्हणजे थोडंसं जायचे चान्सेस त्यांचे खूप असतात, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस लावायचे आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळ एका रात्रीत ते छान सर्वाईव्ह करतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं छान ग्रो व्हायला सुरुवात होते. तर इथे ॲलोवेराचं झाड मी लावत आहे आणि बाकी पण तुळस वगैरे, माझ्याकडे तुळस होती पण ती ना जळून जाते सारखं सारखं, कसं काय काय माहिती, त्यामुळे मग गावावरून आले छान आणली. राम तुळस आहे, रानातली तुळस नाही आहे ती, राम तुळस का काहीतरी म्हणतात ती आहे तुळस. आणि बाकीचं घरातलं काम बाकी आहे बरं का, पण इतकं हाऊस की झाडं झाडांना पहिलं महत्त्व आणि बाकीचं सगळे कामं नंतर. तर हे असे ना खणं वगैरे असतात ना जे आपली संक्रांतीसाठी असतात, ते मी ना सगळे झाडांमध्ये ठेवून गेलते, त्यामुळे ॲटलिस्ट दोन तीन दिवस पाणी नाही भेटलं झाडांना तरी ते सर्वाईव्ह करू शकतात. त्यातून थोडं थोडं असं पाणी ना जातं, त्यामुळे मग झाडांना झाडं खूप जास्त दिवस टिकतात.
पाच
त्यामुळे तुम्ही पण असंच करत जा, जास्त दिवस जर गावाला जायचं असेल ना तर गा गाडगेमध्ये वगैरे असं पाणी ठेवायचं झाडांच्या मध्ये, ते खूप जास्त दिवस सर्वाईव्ह करतात झाडं. चार पाच दिवस त्यांना पाणी नाही भेटलं तरी पण चालतं. तर त्याच कुंड्यांमध्ये आता मी सगळी झाडं लावून घेतले, एकही कुंडी वाढवली नाही. माझ्याकडे भरपूर कुंड्या आहेत पण मी अजिबात वाढवली नाहीये. हे बरणे वगैरे सगळं सकाळच्या दिवशी मी ना सगळं साफ करून घासून वगैरे ठेवलं होतं आणि पलीकडच्या ठिकाणी सगळी झाडं आहेत. आता मला बरण्या वगैरे सगळं आतमध्ये ठेवायचं आहे, ग्रोसरी वगैरे सगळं आणलं होतं, मग ते सगळं मला त्यामध्ये ठेवायचं होतं. आणि मला होम टूरसाठी खूप जास्त कमेंट आहेत, खूप, आणि लाईव्हमध्ये पण खूप जास्त कमेंट होतात, तर मी लवकरच होम टूर करणार आहे. पुढच्या महिन्यामध्येच मी होम टूर करेल, कारण अनुच्या बड्डेच्या आधी थोडंसं घर डेकोरेट करेल छान आणि मग होम टूर करेल. तर शेवया वगैरे इथं ठेवल्या होत्या ना, त्यांना थोडंसं आज ऊन दाखवलं आणि मग परत बरणीमध्ये भरून ठेवत आहे. आता काय फक्त महिनाभरच जातील हे शेवया, महिनाभर पण नाही, दोन तीन आठवडे जातील फक्त. आणि उन्हाळ्यामध्ये पापड वगैरे करणार आहे, त्यामुळे ते पण ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील, कसे वेगवेगळ्या प्रकारचे मी पापड करते. तर इथे ना शेवया वगैरे सगळं भरून ठेवलं आहे. अनुचं मध्ये मध्ये चालू आहे, तिला कच्च्या शेवया खायला खूप जास्त आवडतात, मग तेच खाणं चालू आहे. मग तिला म्हणलं तू शेवया नको खाऊ, तुला पेरू कापून देते. गावावरून पेरू आणले होते, मग तेच लाल पेरू आहे हा, तेच तिला कापून देत आहे.
मीठ टाकून आणि थोडीशी चटणी टाकून ना खूप छान लागतात. मग आम्ही पण सगळ्यांनी खाल्ले. थोडासा नाश्ता झाला आमचा चार वाजताचा. आणि तीन दिवसाचा हा व्लॉग आहे. तीन दिवस मी माझं किचनच फक्त आवरत होते, कारण एका दिवसात ते आवरून होत नाही किंवा कंटाळा पण यायला लागतो थोडंसं आता. त्यामुळे मग काही तीन दिवसाचा हा व्लॉग आहे. <laughs> माझं तोंड कसं दिसतं, कारण व्लॉग खूपच मोठा होईल, त्यामुळे मी फास्ट फॉरवर्ड केला आहे. मग ते खूपच मजेशीर दिसत आहे. नंतर मग मसाल्याचा डबा वगैरे सगळं घासून ठेवलं होतं, त्यामुळे मग ते मसाले वगैरे सगळं काढून ठेवलं त्यामध्ये आणि सगळं आपल्या आपल्या जागेवर ठेवलं. बाकीचे ग्रोसरी वगैरे आणलं होतं, मग ते ग्रोसरी वगैरे ठेवणं काम चालू होतं माझं. आणि बरण्या वगैरे आमच्या ताईंचं जे दुकान आहे त्यामुळे मग तिथे हॉटेल आहे, त्यामुळे त्यांनी पण मला बरण्या दिल्या होत्या. मग ते बरण्या वगैरे लावलं चालू आहे.
नीट नीट
तर मला ना पूर्ण बरण्याचं एकसारखा सेट घ्यायचा आहे, पण लवकरच घ्यायला. यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं की मला घ्यायचं आहे. ॲक्च्युली यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं की माझी एक विश आहे, ती मी तुम्हाला यूट्यूबचं पहिलं पेमेंट येईन ना त्यावेळेसच सांगेल. तर अजून काही आलं नाही आहे, बहुतेक उन्हाळ्यापर्यंत येईन, कारण खूपच स्ट्रगल आहे, व्ह्यूज काही जास्त येत नाही, त्यामुळे यूट्यूबचं पेमेंट पण माझं पहिलं यायला दोन तीन महिने तर चार पाच महिने तर लागतीलच. तर तुमचा सपोर्ट राहायला चांगला तर नक्कीच लवकर येईन, त्यामुळे सपोर्ट करा प्लीज, एक लाईक करत जा यार. आणि नंतर मग आजच्या जेवणामध्ये फक्त बेसन भाकरी आणि तांदूळाची भाजी मला करायची होती. आणि किचन छान क्लीन आहे, कारण सगळं माझं ऑलमोस्ट आवरून झालं आहे. तर तांदूळाची भाजी मला करायची आहे, गावावरूनच आणली आहे. आमच्या ताईंना पण खूप जास्त आवडते. मग ताईंनी आम्ही गाव रानामध्ये गेलो होतो ना तेव्हा तेव्हा आम्ही तोडून आणली होती. मग त्यांनी काही जास्त नेलीच नाही, मलाच खूप जास्त दिली. अगं मी मी खाते, तू खात नाही तिकडे, म्हणजे तुम्हाला भेटत नाही तिकडे, त्यामुळे मग तू ने. त्यामुळे मग त्यांनी खूप जास्त मला दिली. मग ती आता मी सगळीच करणार आहे एकदा.
आणि भाजी
भाजी धुताना जर तुमची भाजीमध्ये खूप जास्त चिखल वगैरे किंवा मग आपल्याला माती वगैरे असती तर ती राहत असेल ना, तर ही ट्रिक नक्की वापरा तुम्ही. काय करायचं ना, भाजी दोनदा धुवायची आणि त्यामधलं जे पाणी आहे ना ते आपल्याला काढायचं आहे, दोनदा काढायचं. आणि वरच्यावर फक्त आपलं असं खोलगट भांडं घ्यायचं, वरच्यावर ते भाजी काढून घ्यायची आणि ते पाणी आहे ना त्यामध्ये सगळी माती राहते. दोनदा असं ट्राय करा तुम्ही, सगळं पाणी आणि सगळं जी काही घाण आहे ना ती सगळी निघेल. आता आम्ही आम्ही स्वतः हाताने भाजी आणली तोडून, त्यामुळे आम्ही माती अजिबात थोडी पण आणली राहिली नव्हती माती त्यामध्ये, मातीचा काही इश्यूच नव्हता आमच्या इथं.
त्यामुळे मग
तरी पण तुम्हाला मी ही ट्रिक शेअर केली. तर अनुचं मध्ये मध्ये हात कर लावणं चालू होतं, कारण व्हिडिओ शूटसाठी लावला की तिला खूपच अशी मजा येते, मग ती हात वगैरे असं लावत असते. तर सिंपल अशी भाजीची रेसिपी आहे. तेल दोन पळी टाकलं मी आणि कांदा करून तुम्ही यामध्ये टाकू शकतात, खूपच छान टेस्ट येते.
कट
इथे लसूण आणि मिरचीचं मिरचीची मी फक्त फोडणी देणार आहे. इथं लसूण पण छान असं जास्त टाकायचं, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि तेलामध्ये छान असं फ्राय करायचं ते आणि मग आपलं जे भाजी आहे ते टा त्यामध्ये टाकायची आणि वरून छान चवीनुसार तुमच्या ह्याने मीठ टाकू शकता. मीठ जास्त टाकायचं नाही, कारण तांदूळची भाजी ऑलरेडी मीठ म्हणजे थोडंसं असं मिठाचं मॉइश्चर असतं, त्यामुळे ना मीठ काय जास्त टाकायचं नाही. पाणी पण टाकायचं नाही, कारण त्याचं ऑलरेडी पाणी सुटतं. पालेभाज्यांचं पालेभाज्या खाण्यासाठी खूपच चांगल्या असतात, खूप हेल्दी असतात. पण इकडे काय होतं ना रायगडला, इकडं काय पिकत नाही पालेभाज्या, त्यामुळे मग म्हणजे फ्रेश असं नसतं, तर खूप सडलेल्या वगैरे असतात. त्यामुळे इकडे पालेभाज्या खूप खायचं नुकसान, म्हणजे आमचं आमचं काहीतरी नुकसान आहे, कारण इकडे पालेभाज्या भेटतच नाही. त्यामुळे मग आम्ही Gavavarun aale ना त्याच फ्रेश फ्रेश असा खातो आणि त्या लवकर लवकर खायच्या, कारण त्या फ्रेश असतात ना तोपर्यंतच त्यामध्ये पूर्णसत्व पोषक तत्वे वगैरे असतात, त्यामुळे मग त्या लवकर लवकर खायच्या. इथे भाजी माझी आता रेडी आहे. मी फक्त त्यामध्ये त्यावरती झाकण ठेवायचं थोड्या वेळ, कारण ती शिजत नाही लवकर लवकर, कारण देठं वगैरे मी तसंच ठेवले होते, कारण देठामध्ये पण खूप जास्त जीवनसत्वे असतात, त्यामुळे मग देठं वगैरे थोडे पण ठेवायचे. फक्त खालचे जे मुळ्या वगैरे असतात ते सगळं काढून ठेवायचे. ॲक्च्युली ते पण खूप चांगले असतात, पण ते आपण खात नाही, त्यामुळे मग ते सगळं काढून ठेवायचं. आणि अनुचं इथं चाललं होतं की मला हे दे ते दे, कारण जेवणाचा टाईम झाला होता ऑलमोस्ट.
आणि मी
माझं किचन आवरत बसले होते, त्यामुळे कुठं टाईम जातो ना की आवरताना एकदा काय कळतच नाही. आणि फक्त एकच काम वाटतं की जेवण वगैरे नको वाटतं, आवरायला लागले ना फक्त आवरू आवरतच राहावं वाटतं, जेवण वगैरे नको वाटतं. मग बाकीची थोडीशी भाजी ठेवली आहे ती आता उद्याच्या दिवशी किंवा परवा दिवशी करेल मी. भाकरीसोबत मला खूपच आवडते, पण त्यांना भा चपाती खायची होती, त्यामुळे एकटीसाठी तर एक भाकरी वगैरे करायचं खूपच जास्त कंटाळा येतो फक्त, मग त्यामुळे चपात्या करून घेतल्या इथे मी. आणि असा होता आमचे दोन तीन दिवस गावावरून आल्याच्या नंतर. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा प्लीज. तुम्ही लाईक करा, लाईक करत नाही तुम्ही, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटू उद्या, बाय.